काकडवाडी संगमनेर येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस मंदिरात चोरी करणाऱ्या टोळीतील सहा आरोपींना स्थानिक शाखेकडून केले जेरबंद आरोपीकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल केला काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी ने चोरून नेले होते घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपास सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय धाकराव आणि टीम काम करत होती सर्व सी सी टी व्ही फुटेज आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वजेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिली आहे त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे